आज इथे मी बनवलेली आहे काशीफळ भोपळा घालून अशी तिखट उपवासाची भाकरी केलेली आहे. तर फ्रेंड्स, आज आहे संकष्टी चतुर्थी, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना चतुर्थीनिमित्त खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर अशा प्रकारे उपवासाची तिखट भाकरी मी भोपळा घालून बनवलेली आहे. ती मी कशी बनवली आहे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण वरईच्या तांदळाची किंवा भगरीच्या पिठाची भाकरी तर उपवासाची खाल्लेलीच असेल, पण आज मी काशीफळ भोपळा घालून अशी चमचमीत आणि झणझणीत अशी भाकरी बनवलेली आहे. तर चला मग बघूया याची कृती. नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे आज आपण बघणार आहोत उपवासाची काशीफळ भोपळा घालून केलेली भाकरी. तर इथे सर्वप्रथम मी भगरीचं पीठ असं चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये किसलेलं अर्ध बटाटं घातलं आहे आणि त्यात किसलेला काशीफळ भोपळा घातला आहे. काशीफळ भोपळा घालून झाल्यानंतर हिरवी मिरची आणि अद्रक मी असं वाटून घेतलेलं होतं, ते अर्धा चमचा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा तीळ आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे एकत्रित केलेल्या मिश्रणामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. पाणी हे आपल्याला थोडे थोडे करूनच घालायचं आहे. जसं आपल्याला इथे पाण्याची गरज लागेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्ही एकदा सर्व पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर आपलं पीठ हे पातळ होईल आणि तुमचा व्यवस्थित गोळा बनला जाणार नाही. तर इथे अशा प्रकारे मी गोळा मळून घेतलेला आहे आणि खाली ताटामध्ये पीठ थोडं घालून घेतलेलं आहे भाकरी थापण्याकरता. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी इथे भाकरी आपली व्यवस्थित अशी गोल पसरून घेतलेली आहे दोन्ही हातावर आणि घातलेल्या पिठावर भाकरी मी अशी थापून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल भाकरी आपली चिकटली जाते खाली आणि व्यवस्थित थापली जात नाही आहे, तर ती भाकरी अशी उचलून घ्यायची आहे आणि पुन्हा खाली थोडे पीठ घालून अशा प्रकारे भाकरी आपली व्यवस्थित गोल आकाराची थापून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघतच असाल मी अशी गोल आकाराची भाकरी एकदम व्यवस्थित थापलेली आहे आणि आपल्या भाकरीमध्ये काशीफळ भोपळा जो घातला आहे त्याचा रंगही किती छान दिसत आहे. एकीकडे तवा मी तापण्याकरता ठेवला होता गॅसवर. तवा छान तापल्यानंतर त्याच्यावर मी भाकरी घालून घेतलेली आहे भाजण्याकरता आणि ज्या बाजूने आपलं पीठ आहे भाकरीला त्या साईडनं त्या बाजूनं आपल्याला पाणी असं लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावून झाल्यानंतर ते पाणी आपल्याला थोडा वेळ सुकून द्यायचं आहे म्हणजे, आणि त्यानंतरच आपली भाकरी ही पलटवायची आहे. तर अशा प्रकारे भाकरी ही आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवर म्हणजे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायची आहे. जास्त हाय गॅसवर भाजायची नाही आहे, नाहीतर आपली भाकरी करपली जाईल. तर फ्रेंड्स, तुम्ही बघतच असाल भाकरीला किती छानपैकी रंग आलेला आहे आणि आपली भाकरी ही किती छानपैकी फुगत आहे.
तर अशा प्रकारे ही भाकरी व्यवस्थित मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण जो काशीफळ भोपळा घातलेला आहे, किसून किसून घातलेलं बटाटं हे व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, शिजलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला मंद गॅसवरच ही भाकरी, मीडियम गॅसवरच ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे भाकरी ही व्यवस्थित छानपैकी भाजली गेलेली आहे आणि त्याचा रंगही किती छान दिसत आहे. तर त्याच तव्यावर किसलेला भोपळा ठेवला होता, तो भोपळा असा मी परतून घेणार आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा जो आहे ना तो घालून घेणार आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे दही, दह्यामध्ये घातलेलं आहे किसलेली काकडी, त्यानंतर अद्रक लसूण जे मी वाटलेलं होतं ते थोडंसं हाफ टेबलस्पून घालून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि जो काशीफळ भोपळा आपण तव्यामध्ये परतवला होता तो यात घालून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून मी अशा प्रकारे उपवासाचा रायता देखील भाकरीसोबत खाण्याकरता बनवून घेतला आहे. तर फ्रेंड्स, इथे आपला उपवासाचा रायता हा तयार आहे आणि तो एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे सजवून घेणार आहे. तर इथे बघतच असाल तुम्ही, मी अशा प्रकारे भाकरी ठेवलेली आहे. भाकरीचा रंगही किती छान दिसत आहे फ्रेंड्स. आणि अशा प्रकारे एका बाउलमध्ये मी रायता सर्व करून घेत आहे. एकीकडे काकडी ठेवलेली आहे चिरलेली. अशा प्रकारे आपली उपवासाची थाळी, उपवासाची तिखट भाकरी भोपळा घालून केलेली तयार आहे. तर फ्रेंड्स, या भाकरी खाण्याकरता तर अशा प्रकारे आजची ही उपवासाची तिखट भाकरी म्हणजेच उपवासाची काशीफळ भोपळा घालून केलेली भाकरी याची रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी फ्रेंड असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे इथे उपवासाची काशीफळ भोपळा घालून केलेली तिखट भाकरी आपली तयार आहे. तर फ्रेंड्स, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care, Shri Swami Samarth.
तर फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून संकष्टी चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye, take care.